आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातलं प्रकरण नववं, प्रेमगंगेचा प्रवास, याचा भाग तिसरा. रत्नागिरी इथं काही वर्ष वास्तव्य करून राहिलेले भगवत भक्त विठ्ठलराव जोशी उर्फ दिगंबरदास यांचा आणि स्वामींचा परिचय झाल्यापासून त्यांची स्वामींवर अपार निष्ठा जडली होती. पंधरा फेब्रुवारी एकोणीसशे चोपन्न रोजी स्वामींच्या आईचं निधन झालं. तत्पूर्वी स्वामी पाच सहा महिने आईच्या शुश्रूषेकरिता आपल्या घरीच राहिले होते. प्रस्तुत लेखकही त्यावेळी वरचेवर स्वामींच्या भेटीसाठी जात असे. शेवटचे चार दिवस विठ्ठलराव हे स्वामींकडेच होते. घरातील सर्व मंडळी आणि विठ्ठलरावही नामस्मरण करीत होते. विठ्ठलरावांची परमार्थ मार्गात बरीच प्रगती होती आणि स्वामींबद्दल त्यांना भावपूर्ण आकर्षण होतं. स्वामींनी त्यांना सोहम साधनेची दीक्षा दिली होती आणि कुणाही योग्य व्यक्तीला अनुग्रह देण्यास परवानगीही दिली होती. ते अगोदरच अन्य संप्रदायाचे अनुग्रहित असल्यानं ते दुसऱ्यांना सोहम दीक्षा देताना तटस्थपणे म्हणजे स्वामींची म्हणून देत असत. अशा त्यांच्या काही शिष्यांपैकी त्यावेळी मुंबईत राहत असलेले श्रीयुत ल रा फडके, सांप्रत अमलानंद या नावानं प्रसिद्ध असलेले हे प्रमुख शिष्य होते. अठरा फेब्रुवारी एकोणीसशे साठ रोजी आपल्या सद्गुरूंना भेटण्यासाठी ते सपत्नीक पावसला आले आणि भक्तिभावबलानं स्वामींचे अंतरंग शिष्य झाले. ते यावेळी पाच सहा दिवस राहून परत गेले, परंतु दररोज स्वामी काही वेळ त्यांच्याशी आध्यात्मिक चर्चा करीत असत. परस्पर पत्रव्यवहारानंही वरचेवर शंका समाधानाचं कार्य चालू होतं. स्वामींचे सुपुत्र. शिष्याला गुरुपुत्र म्हणतात. ज्ञानेश्वर महाराज निवृत्तीनाथ सुते असं स्वतःविषयी म्हणतात. तेथे सुत पहुडला मुक्ताईचा असं चांगदेव स्वतःविषयी म्हणतात. ज्ञानेश्वरांनी एका अभंगात आपल्या गुरुमाऊलीचं वर्णन असं केलंय, निवृत्तीने गार्हस्थ मांडिले आहे, निष्काम अपत्य प्रसवत जाय. भावार्थ असा, निवृत्तीनं गार्हस्थ स्वीकारलं म्हणजे आमचे निवृत्ती यांनी गृहस्थ धर्म स्वीकारला असून निवृत्ती स्वरूप असूनही पूर्ण निष्काम असूनही गृहस्थ धर्मामुळं मुलांचा परिवार वाढत आहे. बरे, मुले होतात तीही निष्काम. निष्काम अपत्य ह्याचा अर्थ निष्काम मुलं असाही होतोच.
गुरुपुत्र हा निष्काम गुरुचं निष्काम अपत्य होय. परंतु त्यातही ज्यांना परंपरा चालवण्याचा अधिकार गुरूंनी दिला त्यांचा उल्लेख इथं स्वामींचे सुपुत्र म्हणून केलाय. मात्र ज्यांना स्वामींनी प्रत्यक्ष तशी आज्ञा दिली तेवढेच सुपुत्र असं म्हणायचं नाही आणि स्वामींचंही तसं म्हणणं नाही. त्यांच्या शिष्यांपैकी कुणीही आत्मतृप्त प्राप्त पुरुष झाला म्हणजे त्याला हा अधिकार सहजीच येतो असं स्वामींनी अमलानंदांना बोलण्याच्या ओघात स्पष्ट सांगितलंय. एकोणीसशे एकोणसत्तर साल उजाडलं. स्वामींची शक्ती क्षीण होत होती. आज्ञेचा अहेव तंतू असा सद्गुरुबोध परंपरेनं देणाऱ्या सत्पात्र शिष्याची इच्छा स्वामी करीत होते आणि या वेळपर्यंत त्यांच्या अनेक शिष्यांमध्ये परंपरा चालवणाऱ्या सत्शिष्यांची निवड त्यांना करावयाची होती. तीस जानेवारी एकोणीसशे एकोणसत्तर या दिवशी सद्गुरू भक्त ल रा फडके हे मुंबईहून स्वामींच्या दर्शनासाठी आले. फडके यांच्याबरोबर त्यांचे भाचे श्रीयुत वसंतराव भट हेही होते. दिनांक एक डिसेंबर एकोणीसशे एकोणसत्तर रोजी हे दोघेही सकाळीच श्री स्वामींच्या दर्शनासाठी खोलीत गेले. फडके यांना स्वामींनी आपल्या शेजारी उभं राहण्यास सांगितलं. ते स्वामींजवळ त्यांना किंचित स्पर्श करून उभे होते. स्वामी म्हणाले, आपल्या संप्रदायात गादी चालवणं, मठ चालवणं असा प्रकार नसतो. फूल उमललं म्हणजे त्याला दुसऱ्या सुगंध दे असं सांगावं लागत नाही. सोहम साधनेनंतर स्त्री, पैसा, मान वगैरेपासून एक तप पूर्ण अलिप्त आहोत अशी स्वतःचीच स्वतःला मनोमन खात्री असली की दुसऱ्यास अनुग्रह देण्याचा अधिकार आपोआपच प्राप्त होतो. तुम्हास आता अनुग्रह देण्यास हरकत नाही. एखाद्यानं उपदेश घेण्याची इच्छा आणि अभ्यासाची तयारी प्रदर्शित केली तर अनुग्रह द्या, परंपरा चालवा. दिनांक चोवीस सप्टेंबर एकोणीसशे सत्तर रोजी स्वामींचं एक पत्र फडके यांना गेलं. त्यात स्वामींनी फडके असा उल्लेख न करता अमलानंद असा उल्लेख प्रथमच केला. तत्पूर्वी लक्ष्मणरावजी आणि पुढे बाबा फडके असं म्हणत होते. आता अमलानंद हे त्यांचं सांप्रदायिक नाव स्वामींच्या शिक्कामोर्तबानं रूढ झालं.
आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.